ममता बॅनर्जींच्या पोलीस दलाकडून हा तपास काढून घेतला गेला. आता CBI या प्रकरणाची चौकशी करणार आहे. याचं देखील ममता बानोला वाईट वाटतंय. म्हणूनच बहुधा या सगळ्या लिबरल गांडूंच्या कळपात शांतता आहे. हे प्रकरण आता आपल्या अंगाशी येणार हे दिसताच पुरावे नष्ट करण्यासाठी एक फौज पाठवली गुंडाची, आणि ही फौज पाठवणाऱ्या सत्ताधाऱ्यांचं बिंग लवकरच फुटेल तर आणि तरच त्या पीडितेच्या, त्या अभयाच्या आत्म्याला शांती लाभेल. मित्रो नमस्कार. सध्या गाजत असलेल्या कलकत्त्याच्या r.g.kar हॉस्पिटलमध्ये एका महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्काराच्या आणि त्यानंतर तिच्या हत्येच्या घटनेवर बोला असा सगळ्यांचाच आग्रह आहे. खरं तर यावर देशातल्या राज्यातल्या महिला नेत्यांनी घसा खरवडून बोललं पाहिजे. कुठेही खुट्ट झालं की मोदी, शहा किंवा योगींच्या नावाने खडे फोडायला धावणाऱ्या त्या रुदाली गेल्या कुठं असा प्रश्न पडतोय. विशेष म्हणजे बंगालच्या महिला मुख्यमंत्री ममता बानो यांचीच भूमिका या प्रकरणात संदिग्ध वाटावी अशीच आहे. कुठे ना कुठे या प्रकरणात ममता दिदींच्या पक्षाचा, पक्षाच्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा यात हात आहे. नव्हे तर हे जे r.g.kar medical institute medical college होतं त्यात काहीतरी गौड बंगाल चालायचा असा दाट संशय मला येतो. माझ्या विधानांमागे काही ठोस शास्त्रीय तर्क आहेत, काही तर्कसंगत विचार आहेत जे मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. खरं तर मला या भीषण आणि दर्दनाक घटनेवर बोलायची इच्छाच नव्हती, पण हा एक अँगल आहे नवा, जो नव्याने प्रकाशात आला आहे, जो तुमच्यासमोर मांडावा यासाठी व्हिडिओ हा करतोय मी. तेव्हा मोबाईल अजिबात स्क्रोल करू नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. Doctor Sandeep Ghosh हे नाव तुमच्या कानावर आलेलं असेलच. राधा गोविंद कर ज्याचा उल्लेख मीडियात सातत्यानं r.g.kar medical college असा होतोय, त्या कॉलेजचे हे प्रिन्सिपल संदीप घोष. या मेडिकल कॉलेजमध्ये एक शिकाऊ डॉक्टर तरुणी होती, तिच्यावर बलात्कार झाला, त्यात तिचा मृत्यू झाला. पण या कॉलेजच्या प्रशासनानं जेव्हा या मुलीच्या पालकांना निरोप देऊन बोलावून घेतलं तेव्हा तुमच्या मुलीनं आत्महत्या केली आहे, तिची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेली आहे, पोस्टमॉर्टमनंतर बॉडी ताब्यात घ्या तुमच्या आणि घरी निघून जा, असं का सांगितलं गेलं? हा पहिला संदेहास्पद प्रश्न आहे. दुसरा, आमच्या हसत्या खेळत्या मुलीनं आत्महत्या कशाला केली, का केली? तर तुमच्या मुलीचं एक अफेअर होतं, त्यात तिचं ब्रेकअप झालं आणि नैराश्यामुळे तिनं आत्महत्या केली, जसं प्रेमवीर निराश होतात तसं. बरं, त्या आईबापाला पोटच्या पोरीचा मृतदेह हजार विनवण्या केल्यानंतरसुद्धा पाहू दिला नाही. यामागचं कारण प्रिन्सिपल आणि त्यांचे बगलबच्चे यांना विचारावंच लागेल. CBI आता यावर लक्ष देईल असं आपण धरून चालूया. मित्र, या सगळ्या प्रकरणाची पार्श्वभूमी मी पुन्हा पुन्हा सांगत नाही, कारण त्या बिचाऱ्या पोरीवर जो अमानुष अत्याचार झाला आहे त्याचं रसभरीत वर्णन करणारे शेकडो चॅनल्स आहेत मीडियावर. त्यांचं ते सतत ऐकू येणारं वर्णन आता ओंगळवाणं वाटायला लागलं मला. आता सगळ्यातलं सगळंच तुम्ही हिंदी इंग्रजी चॅनल्सवर ऐकलेलं असेल, मग मी असं काय वेगळं सांगणार आहे तुम्हाला? तर त्यासाठी मुद्द्याकडे वळूयात.
प्रिन्सिपल संदीप घोषची तातडीनं बदली झाली. त्याला कलकत्त्यातल्याच दुसऱ्या एका कॉलेजचा पदभार देऊन तिकडे पाठवलं आहे. तो तिकडे जॉईनही झाला आहे बरं का. एखाद्या जबरी गुन्ह्यात ज्या माणसाला जबाबदार धरलं जाऊ शकतं अशा व्यक्तीला ताबडतोब त्या घटनास्थळापासून लांब हलवलं का जातं, तर त्याचा त्यात काहीतरी हात असण्याची शक्यता असते. तेव्हा याच कॉलेजच्या एका माजी प्रशासकानं, अन्सारी नावाच्या, या डॉक्टर घोषवर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत की हा माणूस या कॉलेजमधल्या शिकाऊ डॉक्टर्सना हाताशी धरून स्वतःचं एक रॅकेट चालवत होता, ज्यात रुग्णांना प्रवेश मिळवून देण्यापासून गव्हर्नमेंटच्या फुकट उपचाराच्या स्कीम्सखाली काही लोकांचे उपचार करवून देणं, त्यातून आपला कट कमावणं आणि जे डॉक्टर्स डीनसोबत मिळालेले होते त्यांच्या गँगचं या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर एक हाती वर्चस्व होतं. इथं कुणाला रूम मिळू देणं न देणं हे सुद्धा डीनची गँग ठरवायची, त्यातही भ्रष्टाचार होता. हॉस्टेलमध्ये दारू, रात्री अपरात्री येणाऱ्या वेशा आणि इतर अनधिकृत गोष्टी व्हायच्या, त्यालाही डॉक्टर घोषचा आशीर्वाद असायचा. सगळ्यात भयानक म्हणजे काही पत्रकारांनी शोध घेतल्यावर या राधा गोविंद कर मेडिकल कॉलेजचं आणखी एक भयानक रूप बाहेर पडले. ते म्हणजे 2004 साली, 3 की 4 साली या हॉस्पिटलमधल्या मॉर्च्युरीत, मुर्दाघरमध्ये जर एखाद्या तरुणीचा किंवा स्त्रीचा मृतदेह ठेवलेला असेल तर तो मृतदेह काही हरामखोर लोक तिथून काढून घ्यायचे आणि एका गुप्तस्थळी, त्या हॉस्पिटलच्याच गुप्तस्थळी त्या मृतदेहावर बलात्कार करायचे आणि त्या कृतीचं व्हिडिओ शूट करून त्या बॉडीचा चेहरा ब्लर करून किंवा मॉर्फ करून ती चित्रफीत, ती व्हिडिओ क्लिप बाजारात ब्ल्यू फिल्म म्हणून विकायचे. अशा आशयाचा खुलासा इंडिया टुडेच्या एका व्हिडिओत त्यांच्या पत्रकारांनी केला आहे. जिथं मृत्यूशी झुंज देणारे रुग्ण आपला जीव वाचवण्यासाठी दाखल होतात, तिथंच मृतदेहांशी अशा प्रकारचा चाळा केला जात होता. म्हणजे या हॉस्पिटलचं स्वरूप किती भयानक असेल, किती घाणेरडं वातावरण या रुग्णालयात असेल. आता या प्रसंगाचा परवाच्या घटनेशी कितपत संबंध असावा, मला तर खात्री आहे त्या नराधमानं एकट्यानं हे सगळं केलेलं नाही हे स्पष्ट झालं आहे. कारण पोस्टमॉर्टेम आणि त्यानंतरचा फॉरेन्सिकचा रिपोर्ट सगळं काही सांगून जातोय. त्या पीडितेच्या गुप्तांगामधून 151 mg पुरुषी वीर्य निघालेलं आहे, सिमेन. म्हणजे एकतर तो संजू राय नावाचा नराधम नुसता नराधम नाही तर राक्षस गणातला असावा, एलियन, एखादा एलियन तरी असावा. नाहीतर मग दुसरी शक्यता हीच आहे की त्याच्या कृत्यानंतर किमान 2 ते 3 लोकांनी त्या निष्प्राण देहावर बलात्कार केलेला आहे, त्याशिवाय हे शक्य नाही. पोलिसांना या सगळ्या गोष्टींचा पुरता अंदाज होता, पण खुद्द आरोपी हाच पोलीस मित्र निघाला. त्यामुळे त्याचे पोलिसांमध्ये वरपर्यंत संबंध होते. हेच संबंध तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांपर्यंतही जाऊन पोहोचतात. आणि परवा जे कांड हॉस्पिटलमध्ये घडलंय त्याचंही व्हिडिओ शूट कुणीतरी मोबाईलमध्ये केलेलं असावं, त्या मृतदेहावर झालेल्या बलात्काराचं शूट.
आणि ती क्लिप जी आहे ती व्हायलंट गँग बँग या सदराखाली कुठल्याशा पॉर्न साईटवर आपल्याला पाहायला मिळाली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. लगेच नाही, पण 1-2 वर्षांनं हे घडू शकतं. आता या निर्घृण हत्येमागे नेमकी हीच लॉबी कार्यरत असावी की काय, या शंकेला वाव आहे. आपण हवेत आरोप करतोय की काय असं जर वाटत असेल तर त्याच्या पुष्ट्यर्थ या प्रकरणातली क्रोनॉलॉजी बघा. मध्यरात्री 3 ते 3:45च्या दरम्यान हे सगळं कांड झालं. बलात्कार आधी झाला आहे की त्या अभागी पोरीनं जीव सोडल्यावर तिच्यावर बलात्कार केला गेला, हे सुद्धा अद्याप गुलदस्त्यातच आहे. पण माझं मन सांगते की त्या नराधमांनी डॉक्टर तरुणीच्या मृतदेहावरच बलात्कार केलेला आहे. बरं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी बलात्काराची जी केस ती नोंदवण्याऐवजी सुसाईड केस नोंद करण्याची पोलिसांनी घाई का केली? पालक हे मान्य करायला तयार नाहीत म्हटल्यावर आणि तोवर गावभर बोंबाबोंब झालेली होती, त्यामुळं पोलिसांनी बलात्कार आणि हत्या असा गुन्हा मजबुरीने दाखल केला आणि प्राथमिक पुराव्यांच्या आधारे त्या संजू रॉयला अटक केली. हॉस्पिटलचा तो सेमिनार हॉल, त्या हॉलची जमीन, घटनास्थळावर सापडलेल्या वस्तू, रक्त आणि वीर्याचे नमुने, केस आरोपीचे असतील किंवा त्या मुलीचे असतील, या सगळ्या गोष्टींच्या, या सगळ्या पुराव्यांच्या आधारे ही केस स्ट्रॉंग बनत चालली होती. त्यात हॉस्पिटलच्या CCTV फुटेजमधून आणखी काही पुरावे सापडले होते जे अद्याप गुप्त ठेवलेले आहेत. मग काय होतं, 15 ऑगस्टच्या दिवशी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छांसह एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली जाते. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सगळ्यांवर ही पोस्ट व्हायरल केली जाते, ज्यात संध्याकाळी RG कर हॉस्पिटलवर मोर्चा काढण्याचं आवाहन केलं जातं. जनरली अशा मोर्चांमध्ये किंवा कॅन्डल मार्चमध्ये महिला तरुणी मोठ्या प्रमाणात असतात, पण हा मोर्चा जरा वेगळा होता. मोर्चेकरी चालत आले नाही तिथे, तर ट्रकमध्ये भरभरून हॉस्पिटलवर चालून आले. त्यांनी सगळ्यात आधी हॉस्पिटलच्या आवारातले CCTV cameras फोडून टाकले. नंतर ते घुसले जिथं सेमिनार हॉल होता, ज्या हॉलमध्ये जिथं बलात्कार झाला होता त्या घटनास्थळावर. पोलिसांनी केलेलं मार्किंग असेल, लावलेले बॅरिकेड्स असतील, काही पुरावे, फुटलेल्या काचा, हे सगळं तिथे पडलेलं होतं. ते सगळं उलटपुलट करत मोर्चेकरांनी घटनास्थळाची नासधूस केली. तिथून अजून काही पुरावे मिळू शकत असताना, तिथली फॉरेन्सिक जाच, जी फॉरेन्सिक तपास तिथला बाकी असताना सगळं विस्कटून टाकलं. या मोर्चेकऱ्यांना नेमकं कोणी पाठवलं होतं? यांनी हातात मेणबत्त्या न आणता दंडे आणि लाठ्या काठ्या का आणल्या होत्या? यांना जाणीवपूर्वक घटनास्थळावरचे पुरावे नष्ट करण्यासाठीच पाठवलं गेलं होतं का? पहाऱ्याला असणाऱ्या पोलिसांनी यांना आवरलं का नाही? असे असंख्य प्रश्न तुमच्या आमच्या मनात उभे राहतात. पण या सगळ्याच्या मागे पश्चिम बंगालमधली सगळ्यात मोठी राजकीय शक्ती ममता बानो आणि तिचा गुंडांचा पक्ष तृणमूल काँग्रेस उभा आहे, म्हणून हे सगळे असले घृणास्पद कांड तिथे घडत आहेत.
मागे ते संदेश खाली घडलं, पण सर्वसामान्य माणूस त्या विरोधात ब्र देखील काढू शकत नाही, सगळे चिडीचूप आहेत. याच बंगालमधली शेरणी जी अडाणीला नडते, शशी थरूरच्या मांडीवर बसून शॅम्पेन पिते, त्या महुआ मोईत्राला तिच्या बंगाली भगिनीवर झालेला हा घृणास्पद अत्याचार दिसला नाही अजून. आमच्या अडीच पेगवाल्या चतुर्वेदी मॅडम असोत की साहेबाची लेक लाडकी लेक सुप्रिया, यातल्या एकाही स्त्रीला ममता बानो विरोधात हातात एक मेणबत्ती घेऊन रस्त्यावर उतरावं असं का वाटलं नाही? ते सोडून द्या, यातल्या एकीलाही या घटनेचं गांभीर्य पटलेलं नाही अजून, कारण रेपिस्ट कदाचित ममता बानोचे भाईबंद असू शकतात. सुप्रियाताईंना तर असल्या रेपच्या घटना नेहमीच्या किंवा ऐसी छोटी मोठी वारदाते तो होतेही रहती है असंही वाटतं. बघा,
देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती है, उसका खंडन हम सब करते हैं. mamta bannerji जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पर फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले.
सुना, जब अपना वाला हो बलात्कारी तब क्या रवैया होता है कि देश में ऐसे मामले होते रहते हैं जी, ऐसे मामले होते रहते हैं देश में. ममता जी तो बहुत ज्यादा संवेदनशील हैं, इसीलिए उन्होंने सीबीआई जांच को नहीं दी. और एक
हाथरसच्या निर्भयासाठी रात्रीच्या अंधारात पोलिसांना चकमा देत पीडितेच्या घरी जाण्यासाठी धडपडणारे बहीण भाऊ फेमस प्रियांका अँड राहुल आता कुठल्या बिळात लपलेत? योगींचा राजीनामा मागणारे आता ममता बानोचा राजीनामा मागणार का? ममता बॅनर्जींच्या पोलीस दलाकडून हा तपास काढून घेतला गेला. आता CBI या प्रकरणाची चौकशी करणार आहे. याचं देखील ममता बानोला वाईट वाटतंय, म्हणूनच बहुधा या सगळ्या लिबरल गांडूंच्या कळपात शांतता आहे. हे प्रकरण आता आपल्या अंगाशी येणार हे दिसताच पुरावे नष्ट करण्यासाठी एक फौज पाठवली गुंडाची, आणि ही फौज पाठवणाऱ्या सत्ताधाऱ्यांचं बिंग लवकरच फुटेल तर आणि तरच त्या पीडितेच्या त्या अभयाच्या आत्म्याला शांती लाभेल. मला वाटतं CBI सगळ्याच शक्यता तपासून आपला हा तपास पूर्ण करेल आणि सारे आरोपी लवकरच गजाआड होतील. या अपेक्षेसह मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.